ओके.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव शरद राठोड, मी धरती कंपनीचा जिल्हा प्रतिनिधी आहे. तर आज आपण बघणार आहोत धरती कंपनीचं मेरिट हे वाण. तर मेरिट वाणाचे असे वैशिष्ट्ये आहेत बघा, दोन कांड्यांचं अंतर जो आहे तो अत्यंत जवळजवळ बघायला भेटेल, हे बघा. आणि जर ही संख्या बघितली आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे जवळपास दहा बोटं या ठिकाणी एका फांदीला पिकलेले आहेत. तुम्ही याच ठिकाणी नाही तर वरच्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि मेरिट कपासचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लव आहे, हे बघू शकता लव या ठिकाणी बघा, केसाळा भाग आहे, लव म्हणजे केसाळा भाग आहे. आणि यावर जो रस किडा आहे तो कमी प्रमाणात लागतो, फवारणीचा खर्च वाचतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी बघू शकता फांद्याची जी अवस्था आहे सध्याला ती मोठ्या प्रमाणात आहे आणि लाग पण मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. त्याचबरोबर हा सरळ झाड वाढणारा आहे, त्यामुळं त्याला फुलधारणा आणि मालधारणा टिकून राहते. त्याचबरोबर जर याचा विचार केला की हे बोंड जवळपास पाच ते साडेपाच ग्रॅमचा बोंड आहे हा. आणि एका झाडाचा आपण संख्या बघितली बोंडाची तर जवळपास एकशे वीस बोंड या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटलं आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की हे वेचणीला फार सोपं आहे, वेचणीला पण फार सोपं आहे, तुम्ही आरामाने वेचणी करू शकता इथे, बरोबर. आणि एका बोंडामध्ये जर गोडंबीचा विचार केलं तर जवळपास अडतीस छत्तीस असे अशा प्रकारे यामध्ये बियाणं बघायला भेटेल. त्याचबरोबर एका पाकळीचा विचार केलं तर आठ नऊ सात असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी गोडंबी बघायला भेटेल एका पाकळीमध्ये. अजून एक खासियत अशी सांगायची मला की याला मालधारणा, फुलधारणा, त्याचबरोबर कितीही मोठी ब्रँचिंग म्हणजे फांद्या फुले फुटले तर हा खाली वाकणार नाही. त्याचबरोबर याची जे हा जो झाड आहे तो अत्यंत मजबूत आहे, याचा जो काही खोड आहे तो मजबूत आहे आणि किती फुलधारणा मालधारणा झाली तरी काही अवघड राहणार नाही. तर माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की येणाऱ्या हंगामामध्ये, खरीप हंगामामध्ये आपण धरती कंपनीचा जो मेरिट वाण आहे तो तुम्ही लावा आणि उत्पन्नामध्ये चांगला भरघोस उत्पन्न घ्या. त्याचबरोबर इतर लोकांना पण सांगा, कारण ही तर व्हरायटी आम्हाला आवडलेलीच आहे आणि माझ्या शेतकऱ्यांना पण निश्चितपणे ही व्हरायटी आवडेल. आणि व्हरायटीचं नाव आहे मेरिट. धन्यवाद.